किल्ल्याची पडती बाजू, अजून हे बांधकाम चालू आहे, अजून पडले आता हे सध्याला. हे बघा, हे आता चालत जायचं म्हणलं तास लागते आता. हे बघा, रस्ता आहे असा किल्ल्यावर जायचा. रामदुर्ग दिसते काय? ते रामदुर्ग लिहिलंय बघा. तसं आमच्या गावाचं नाव रामपूर आहे, पण रामदुर्ग तिकडं काय. मला जास्त बोला येत नाही, पण तरी पण तुम्ही बघा, फक्त दाखवायचा प्रयत्न करेन मी. पहिला इकडं का नाही <laughs> आमच्या गावातली लोक कशाला येतात ते माहित आहे का? <laughs> नाही सांगू शकत. हा का ओरिजिनल पक्षी नाही, खोटा पक्षी आहे.
दरवाजातलं.
ही किल्ल्याची कमान. आता इथं मात्र हे लाल चिऱ्याचा रस्ता केलाय. वाव, किती दिवसात आली मी तरी. अरे देवा, हे जो देव पाडले का पिराचं? देव कुठे तो? देव कुठे गेला मग त्यातला? हे बघा, इथं जुनं पिराचं मंदिर होतं. ह्यातल्या मूर्त्या कुठे गेल्या? अशा कोरीव मूर्त्या होत्या, काय माहिती कुठे गेल्या. हा, नवीन बांधतील थोडा देव, असं काही नाही. इथं काय रे हे? हं? अरे हो बघा, मोर, आपला राष्ट्रीय पक्षी. धर, धर. चला चला चला, किल्ल्याची कमान ही. या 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 या. हे तर पहिला लई मोठी मोठी दगड असायचे. आम्ही इकडे जळणार येत होतो, शेळ्या राखायत होतो. पडचे रे, हळू चल. ही किल्ल्याची कमान पूर्ण पडलेला, आता मस्त बांधलंय बघा. ये रे. तुम्ही लोक म्हणणार बाई व्हिडिओ करायला गाव हिंडायला लागल्या, पण <laughs> माझ्या घराजवळचा किल्ला असल्यामुळं, आमच्या गावातला असल्यामुळे मला काय वाटत नाही. इथे कोण नाही, माणसं नाहीत. अरे देवा, धाप भरला की मला. हा, हे बघा, आमचा कुमार आणि आमचा मिस्टर, आमचा नवरा. <laughs> कुठे लागला ही? तर काय करायचं? हा, आण चल. कंपाऊंड करायचं आहे, कंपाऊंड होय का? हा हा, साईडने होय असं.
हा, चला इकडे चला, वर जाऊ. सगळं दाखवा. तिकडे जाऊ, तिकडे नंतर जाऊ. हे सगळं दाखव. हा, हे आमच्या इकडं तिकडे पाठीमागं तळा आहे बरं का, लय मोठा. ए, इकडे खडी हाय, पाय घसरेल बघ रे, नीट ये. हा. इथं तळा, ह्या तळ्यात आम्ही काय लहानपणी पवायचो. शाळा सोडायची आणि पवायचं येऊन इथं तळ्यात ह्या. हे बघा, पूर्ण असा डोंगराळ भाग आहे आमच्यात. ह्यात आम्ही दसऱ्याला धुणं भांडी, मग भांडी नाही, धुणं धुवायला तिथं रगा कांबळा रगा आपटायला धुयाला. मला बोलाय बी जमना. ते तिकडे सगळी माळ्याची घर आहे ती, द्राक्ष बागा वगैरे. हे आमच्या आरळ्यांनाचा मळा हिरवा गार. आमचा गोळवेचा मळा, गोळवेचा, पमू गोळवेचा. कसं आहे आमचं गावाचं वातावरण सुंदर. किती छान किल्ल्याचं बांधकाम केलंय बघा, जुना किल्ला. हे पडशील रे, हळू ये. इथं पूर्ण पडलेलं, इथं काय नव्हतं पहिला. हे बघा, आमच्या आंबाबाईचा डोंगर, आमच्या गावा ह्याच्यातला जतचा आंबाबाई डोंगर. तिकडे पण पायऱ्या केल्यात, किती छान केलं. तिकडं आमचे घर आहेत.
आपण इकडं.
ए, इकडे जाऊ, चला इकडे, इकडे असं फिरून जाऊया.